जालना जिल्ह्यात सामान्य रुग्णालय जालना येथे दोन गटात तुफान दगडफेक, 5 जखमी. जखमीवर सामान्य रुग्णालय जालना येथे उपचार सुरू. जालना येथील कदीम पोलीस स्टेशन घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती त्यांनी नियंत्रणात आणलेली आहे. ॲडमिट असलेल्या एका रुग्णाला भेटण्यासाठी आलेल्यावर तुफान दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीतून वाचवण्यासाठी लोक सैरावैरा पळत होती, परंतु कदीम जालना पोलिसांनी तेथील परिस्थिती नियंत्रण. जालना जिल्ह्यात सामान्य रुग्णालय जालना येथे दोन गटात तुफान दगडफेक, 5 जखमी. जखमीवर सामान्य रुग्णालय जालना येथे उपचार सुरू. जालना येथील कदीम पोलीस स्टेशन घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती त्यांनी नियंत्रण.
शारदा राजाराम दिंडे नावाची एक महिला आहे माळेगाव शेंद्रा तालुका हद्दीमध्ये. तर ह्यांचे आणि सासूचे, सासू राधाबाई तुकाराम दिंडे यांचे आपसात शेतीवरून वाद आहे आणि त्या वादाचं पर्यवसान काल त्यांच्यात आपसात भांडणं झाले होते. त्यातला शारदा राजाराम दिंडे यांचा नवरा जो आहे तो सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे, ट्रीटमेंट सुरू आहे. आणि ही ट्रीटमेंट सुरू असताना यातील जे वडार समाजाचे बाकीचे यांचे पाहुणे रावळे सगळे जमा झाले. त्यात परभणीचे पण 5 लोक होते आणि माळेगावचे काही. तर यांनी आपसात झुंज करून इथं सार्वजनिक ठिकाणी आपसात झुंज करून सरकारी दवाखान्याच्या पुढच्या प्रिमायसेसमध्ये दगडफेक केलेली आहे. त्याच्यातले जखमी जवळपास 6 जखमी सध्या सिव्हिल हॉस्पिटल येथे ट्रीटमेंट घेत आहेत आणि बाकीचे लोक सगळे पळून गेलेले आहेत. सध्या आरोपी इथे उपलब्ध नाहीत आणि हे 6 लोक आहेत यांच्यावर पण आम्ही गुन्हे दाखल करणार आहे. पैकी ॲम्ब्युलन्सचा पण काच फुटलाय असं मला त्या ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर बोलत होते, ते पण याच्यात ऍड होईल. प्रॉपर्टी डॅमेज ऍक्ट नुसार कारवाई होणार. हा लोक जखमी आहेत. गणेश शेवाळे, प्रभू शिराळे, प्रकाश शिराळे, शारदा दिंडेची बाई ऑलरेडी आहे इथे, म्हणजे जिच्यामुळं कारण झालेले अरुण अशोक शिराळे आणि माहिती घेणं चालूच आहे अजून. मोरे.